श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 6 मे 2024, चैत्र कृष्ण त्रयोदशी. आज अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. चंद्राचं भ्रमण मीन राशीच्या रेवती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज घेऊन वागावं. आज कुठल्याही स्वरूपामध्ये कामगारांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद करू नयेत. कार्यक्षेत्रामध्ये आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आज व्यवसायामध्ये मोठ्या जबाबदाऱ्या तुम्हाला पार पाडाव्या लागतील. या जबाबदाऱ्यांना तुम्ही खंबीरपणे तोंड देऊ शकाल. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज कामानिमित्त तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. नवीन योजना राबवणं, नवीन योजनांचा पाठपुरावा करणं यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. आज तुम्हाला अनपेक्षितपणे मोठ्या जबाबदारीला सामोरं जावं लागेल. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीनं पार पाडू शकाल. तुमच्या कार्यकुशलतेचं वरिष्ठांकडून कौतुक होईल. नवीन योजनांची आखणी आणि अंमलबजावणी करण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. आज कुटुंबासमवेत तुम्ही आनंदी वेळ घालवू शकाल. नातेवाईकांच्या आणि आप्तष्टांच्या सहवासानं आजचा दिवस आनंदी जाईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज सावधपणे निर्णय घ्यावेत. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. व्यावसायिक निर्णय घेत असताना मात्र आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. त्याचबरोबर आज व्यावसायिक प्रगतीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. कुटुंबातील सदस्यांसोबत आज तुम्हाला प्रवासाचे योग संभवतात. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मरून आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्ही घेऊ शकाल. कुटुंबाशी निगडीत महत्त्वाचे निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत तुमचे काही प्रश्न असतील तर ते आज तुम्ही मार्गी लावू शकाल. घरामध्ये काही नवीन वस्तूंची खरेदी करणं, दुरुस्त्या करणं यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. शेअर्स, कमोडिटी मार्केट, जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याची जाणीव करून देईल. त्यामुळे आज प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. मनातील विचार मांडत असताना आज समोरची व्यक्ती त्यासाठी योग्य आहे का याचा विचार करावा. कुठल्याही प्रकारे आज भावनिक होऊन वागू नये. आज झालेल्या चुका ह्या तुम्हाला दूरगामी नुकसान देणाऱ्या ठरू शकतील. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणात अनपेक्षितपणे वाढ होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक समस्या सोडवण्यासाठी मदत करणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेचा तुम्ही विचार आणि प्रयत्न करत होता त्या दृष्टीने आज तुम्हाला यश येईल. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. त्यामुळे महत्त्वाच्या कामांचे पाठपुरावे आज करावेत. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या कामांसाठी आज तुम्ही प्रयत्न करावा. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. आजचा दिवस तुमचा उत्साह आणि आनंदामध्ये जाईल. तुम्ही घेतलेले निर्णय आज योग्य ठरतील. व्यवसायाच्या दृष्टीनं आज तुम्ही दूरगामी निर्णय घ्यावेत. आज तुम्हाला प्रसंग परिस्थितीचा अंदाज येईल. कापड व्यावसायिक, रेडीमेड गारमेंट, स्टेशनरी व्यावसायिक, भुसार मालाचे व्यापारी, तेल आणि बी बियाणांमध्ये काम करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं.